नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला 34 छातीच्या कटोरी अस्तर ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे, कमीत कमी वेळात कसा शिवला पाहिजे. या ठिकाणी बघा, मी कटिंग करून घेतलेली आहे. तर प्रत्येक पार्ट आपण कट करून घेतलेला आहे अस्तर आणि ब्लाऊजची. आता आपण याची शिलाई करणार एकदम कमीत कमी वेळात स्टेप बाय स्टेप. तर ती कशी केली पाहिजे, तर सुरुवात आपण समोरच्या भागाने करणार आणि सर्वप्रथम क्रॉसपट्टी. या ठिकाणी बघा, क्रॉसपट्टी सरळ ठेवलेली आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं. त्यानंतर शिलाई करताना कमरेच्या साईडनी खालच्या साईडनी शिलाई करून घ्यायची, पाव इंच अंतर सोडून. अंतर हे एकसारखं आलं पाहिजे. त्यानंतर असं नख मारून घ्यायचं. नख मारल्यामुळे काय होतं तर आपली शिलाई एकसारखी येते आणि आपल्याला एकदम कडेला शिलाई मारायची. त्यानंतर वरच्या साईडला आणि हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो कट करून टाकायचा. तर सर्वप्रथम आधी सगळे जोडून घ्यायचे. आता ही क्रॉस पट्टी झालेली आहे. आता कटोरीच्या साईडचा भाग तो सुद्धा समोरासमोर ठेवून दोन्ही साईड सेम येण्यासाठी मी ठेवून आता याच्यावरती कडेनी पाव इंचावरती शिलाई करून घेते. त्यानंतर दुसरा सुद्धा भाग त्याच पद्धतीने पाव इंच सोडून आपण शिलाई करून घेतो. शिलाई ही एकसारखी आली पाहिजे आणि आपला कपडा प्लेन असला झाला पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यानंतर कटोरी पण समोरासमोर ठेवली. कुठेही आपला फुगा येणार नाही त्यासाठी आपला डावा हात कपड्यावरती ठेवायचा आणि पाव इंचावरती शिलाई करायची. आता कटोरीचं बघा, दुसरी सुद्धा कटोरी मी त्याच पद्धतीने शिवून घेते. आता समोरच्या भागाला आपण आता अस्तर जोडून झाले. आता आपल्याला बाही तयार करायची. या ठिकाणी पण बाही बघा समोरासमोर ठेवायची, सरळ भाग वरती ठेवायचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं. त्यानंतर खालच्या साईडने आपल्याला शिलाई करायची. या ठिकाणी सुद्धा आपण खालच्या साईडला बघा पाव इंच सोडून शिलाई करून घेतो. शिलाई करताना समोरचा भाग पहिले आला तर मागचा भाग नंतर येतो, मग दुसऱ्या बाहीचा सुद्धा समोर मागचा भागच शिवताना येतो, तर हे लक्षात घ्यायचं. त्यानंतर या ठिकाणी बघा नख मारून घ्या, दाबटीप द्या किंवा डायरेक्ट तुम्ही असं दुमडून घेतलं तरी चालतं. तर कपडा कसा आहे त्यानुसार तुम्ही दाबटीप द्यायची का नाही ते ठरवायचं. या ठिकाणी आता आपण डायरेक्ट वरून शिलाई घेतो, दाबटीप दिलेली नाही, नख मारल्यामुळे आपला कपडा व्यवस्थित दुमडला गेला.
त्यानंतर या ठिकाणी बघा चेक करायचं की आपलं बरोबर तर आलं की नाही, मागचा भाग पुढचा भाग. त्यानंतर वरच्या साईडने शिलाई करून घ्यायची. अस्तर ब्लाऊज शिवताना प्रत्येक पार्ट आपल्याला चेक करून शिवायचा असतो, जोडायचा असतो, हे लक्षात घ्या. आणि जोडताना सुद्धा शिलाई एकसारखी आली पाहिजे, कारण की ब्लाऊज शिवताना आपण ह्या शिलाईवरती आपण शिलाईने प्रत्येक पार्ट जोडत असतो. एक्स्ट्राचा कपडा कट करायचा. त्यानंतर या ठिकाणी बघा मी मागचा भाग तयार करून घेते, तर तो सरळ भागावरती अस्तर ठेवलेला आहे. या ठिकाणी पण नख मारून घ्यायचं आणि डायरेक्ट मी दुमडून घेतला आणि त्याच्यावरती शिलाई करायची. या शिलाईमुळे काय होतं, मागचा भाग आपला फुगला जात नाही, प्लेन होतो. पूर्ण राऊंडमध्ये आता आपण हे पाव इंचावरती आपण शिलाई करतो. कुठेही आपला फुगा येत नाही याची पण आपण काळजी घेतली जाते. त्याबरोबर लगेच टक्स आपला शोल्डरच्या मधोमध घेतला आणि खालच्या साईडने अर्धा इंच आणि उंची याची 5 इंच ते 5.5 इंच घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा असा कट करून घ्यायचा. पूर्ण बघा आपण बरोबर थोडा सुद्धा कपडा ठेवत नाही, कडेने बरोबर कट केला जातो. एक्स्ट्राचा कपडा हा कट करणं गरजेचं आहे. अस्तर आपलं बरोबर कट केलेलं असतं आणि मेन ब्लाऊजचा कापड आपण पाव इंच जास्त ठेवतो. कपड्याचा अंदाज घेऊन आपण हा कपडा एक्स्ट्रा ठेवलेला असतो. आता सर्व पार्टची आपण कटिंग करून झालेली आहे. आता समोरील भाग तयार करून घेऊ. त्यासाठी बघा कटोरीचा टक्स घेताना कटोरी किती आहे तर याचा मध्य घ्यायचा. 8.5 होती, त्याचा मध्य 4.25 वर घेतला आणि टक्स उंची 2.5 इंच, दोन्ही साईडनी 1.25-1.25 इंच घेऊन या ठिकाणी बघा त्रिकोणीमध्ये असे आपण तिन्ही पॉईंट जोडून घेतले. एकसारखी कटोरी येण्यासाठी एका ह्याच्यावरती दुसरी कटोरी ठेवून छाप करून घ्यायचा. ती पण कटोरी आपली व्यवस्थित बसली पाहिजे याची काळजी घ्यायची. त्यानंतर आपल्याला हे बरोबर त्रिकोणमध्ये आपल्याला हा टक्स शिवून घ्यायचा. त्यानंतर जे टोक येतं तर ते असं दुमडलं गेलं पाहिजे, नाहीतर हे क्रॉसपट्टीमध्ये आल्यानंतर क्रॉसपट्टी दुमडली जाते. तर दुसऱ्या कटोरीचं सुद्धा त्याच पद्धतीने मी टक्स शिवून घेते. आता कटोरी शिवून झाली, टक्स घेऊन झाला. आता आपल्याला साईडचा भाग जोडायचा.
कटोरी कधी एक साईड शिवताना खालच्या साईडने येते तर एक साईड वरच्या साईडने येते. गोलाईमध्ये आपल्याला ही कटोरी व्यवस्थित जोडायची असते पाव इंच अंतरावरती. आता ही शिलाई आपण अस्तर व्यवस्थित जोडलं तर आपली ही शिलाईवरती शिलाई बरोबर बसते, म्हणजे बाहेरच्या साईडला आपली अस्तर जोडल्याची शिलाई दिसून येत नाही. आता या ठिकाणी बघा कटोरी वरच्या साईडला येते आणि बरोबर पाव इंच अंतरावरती ही शिलाई करते, म्हणजे आपली कटोरी दोन्ही जोडून झालेली आहे. डबल शिलाई मारायला विसरायचं नाही, प्रत्येक पार्टला आपल्याला चेक करून डबल शिलाई करायची असते. व्यवस्थित आपण पकडल्यामुळे कपडा आपल्याला फुगा येत नाही किंवा चुन्या येत नाहीत, अशा पद्धतीने आपली कटोरी दिसते. आता आपल्याला क्रॉस पट्टी लावायची. क्रॉस पट्टी दोन प्रकारे लावली जाते, तर ही एक पद्धत आहे. डायरेक्ट आपण याच्यावरती कटोरी क्रॉस पट्टी ठेवून आपण क्रॉस पट्टी जोडतो. एक्स्ट्राचा कपडा जो पाव इंच दिसतो कटोरीचा तो कट करून टाकायचा. नेहमीच असा कपडा येतो असं काही नाही. आणि त्याच्यावरती आपल्याला दाब टीप द्यायची. दाब टीप दिल्यामुळे कटोरी आपली व्यवस्थित बसते. या ठिकाणी फुगला जात नाही, कपडा उचलला जात नाही. आणि या ठिकाणी बघा आपली शिलाई सुद्धा पाव इंच अंतरावरती आहे आणि हा थोडासा कटोरीच्या साईडला पाव इंच कपडा खालच्या साईडला होता. त्यानंतर याच्यावरती दाबटीप देऊन घेते. आता आपल्याला आपले दोन्ही भाग तयार झालेले आहेत. आता आपल्याला हुक लुकची पट्टी लावायची. आपल्या हाताच्या उजव्या साईडला लुकची पट्टी असते, डाव्या साईडला हुकची पट्टी असते. ही पट्टी आपण 1.25 इंचाची हुकची पट्टी घेतो, 2 इंचाची लुकची पट्टी घेतो, हे लक्षात घ्या. आणि हे फक्त अस्तरनी आपण हुकची पट्टी लावतो. आता याच्यावरती दाबटीप दिली तरी चालेल, नाही तर नख मारून असे शिलाई वरच्या साईडनी शिलाई करून घ्यायची. त्यानंतर पाव इंच आतल्या साईडला दुमडून आपण आणखीन एक शिलाई करणार. एकसारखी आपली शिलाई आली पाहिजे, व्यवस्थित कपडा दुमडला गेला पाहिजे, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. एक्स्ट्राचा वरती आलेला कपडा तो कट करायचा. आता आपल्याला लुकची पट्टी, लुकची पट्टीसाठी 2 इंच घेतले, अस्तर जोडून घेतलेला आहे आणि खालच्या साईडला ठेवून आपण वरच्या साईडला ब्लाऊज ठेवून शिलाई करून जोडतो. त्याचबरोबर आता मधोमध आपल्याला एक शिलाई करायची आहे अशी दुमडून.
ही शिलाई केल्यामुळे आपल्याला लुकची घरं करताना एकदम सोपं जातं, त्यामुळे आपण कडेला शिलाई करतो. जो हुकचा पार्ट आपण तयार केलेला आहे बरोबर खालीवर तर नाही ना चेक करण्यासाठी अशी मार्किंग करायची. राहिलेल्या भागामध्ये बरोबर तुम्ही किती हुक लावणार आहे त्या हिशोबाने तुम्ही या ठिकाणी मार्किंग करून घरं करायची. घरं हे व्ही आकाराचे करायचे असतात, त्याचबरोबर या ठिकाणची शिलाई बारीक ठेवायची. जर तुम्हाला बारीक शिलाई बसत नसेल तर तुम्ही डबल शिलाई मारली तरी चालेल. एकदम सावकाश रीतीने तुम्हाला सविस्तर माहिती देते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे कोणी नवीन आहे, सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नाही तर लाईक करा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर. तर आता आपले हे लुकची घरं पण झाली. हे लुकची घरं हातावर सुद्धा केली जातात, तर तुमच्या आवडीप्रमाणे त्या पद्धतीने करा. एक्स्ट्राचा आहे लुकची पट्टी कट करून टाकायची. आता आपल्याला मागचा पुढचा भाग जोडून घ्यायचा शोल्डरला. शोल्डरला जोडताना असं साईडनी चेक करायचं, तर या ठिकाणी थोडंसं पाव इंच जास्त आहे समोरील भाग. शोल्डर आपण या ठिकाणी बघा पाव इंच अंतरावरतीच जोडून घेतो. याच्यावर सुद्धा आपल्याला डबल शिलाई करायची. दुसऱ्या साईडची सुद्धा शोल्डर आता आपण जोडतो. आता आपल्याला गळपट्टी लावायची आहे, तर साईडचा आपला जो भाग पुढे मागे झालेला आहे, कमी जास्त झालेला आहे, तो करून घ्यायचा कट करून. आता ही गळपट्टी 1.25 इंचाची क्रॉसमध्ये पट्ट्या काढलेल्या आहेत. प्रत्येकांना ते दाखवलंच पाहिजे असं काही नाही, नवीन असाल तर तुम्हाला माहीत असेल की आपण गळपट्टी कशी काढतो. आता या ठिकाणी बघा गळपट्टी सुद्धा आपण बरोबर अंतरावरतीच आपल्याला शिलाई करायची आहे एकसारखी. जर तुम्ही पाव इंच अंतरावरती करत असाल तर ती एकसारखी पाव इंच अंतरावरतीच पूर्ण राऊंडमध्ये आली पाहिजे. गळपट्टी जर व्यवस्थित लावली तर आपल्या गळा खूप छान दिसतो, कुठेही पलटत नाही, फिनिशिंगमध्ये येतो जसं आपण गळा कट केलेला आहे त्यानुसार. एक्स्ट्राचा कपडा असा कट करून घ्यायचा. यामुळे काय होतं, आतला जो कपडा आहे जेव्हा आपण पट्टी दुमडतो किंवा गोट करतो तर तो दिसून येत नाही. कट मारायला विसरायचं नाही, जिथे गोलाई आहे तिथे आपल्याला कट मारणं गरजेचं आहे. तर याच्यावरती मी दाब टीप देते, कारण की दुमडपट्टी करून आपण या ठिकाणी आतल्या साईडला दुमडणार आहे. आता या ठिकाणी दाब टीप द्यायची आणि हातशिलाई करायची. जर तुम्हाला हातशिलाई करायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी डबल टीप मारू शकतात. तर मी एकदम कडेवरती एक शिलाई करते. शिलाई पण बघा आपली एकसारखी येते. जेवढं तुम्ही फिनिशिंग मध्ये काम कराल तेवढा तुमचा ब्लाऊज खूप छान दिसतो. आता या ठिकाणी एक शिलाई मारली, जर तुम्हाला हात शिलाई करायची नसेल तर तुम्ही त्याच्यावरती डबल शिलाई करू शकतात. अशा पद्धतीने आपला बघा गळा किती छान दिसतो. मागचा सुद्धा गळ्याचा आकार आपला व्यवस्थित आलेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही गळा लावाल तर तुमचा गळा खूप छान दिसेल. आता आपल्याला बाही जोडायची तर बाहेरचा मागचा पुढचा भाग आपण चेक करून घेतला पाहिजे. आता आपल्याला बाही बसते का नाही ते चेक करण्यासाठी बघा आपल्याला अशी बाही जोडून चेक करायची. डायरेक्ट कधीही जोडायची नाही. आपली बाही कमी पडते का जास्त होते हे आपल्या लक्षात येतं. तर मी या ठिकाणी बघा पाव इंच सोडून आपली बाही थोडीशी कमी पडते तर पाव इंच सोडून मी बाही जोडून घेते. आणि बरोबर सेम आपण जसं अस्तर जोडलेलं आहे त्याच्यावरतीच आपली ही शिलाई येते का नाही ते सुद्धा आपण लक्ष द्यायचं. त्यामुळे काय होतं, आपल्या बाहीला चुन्या येत नाहीत, मोंढ्यात चुन्या येत नाहीत. एकसारखी जोडली त्यानंतर असं आपलं चेक करणं गरजेचं आहे आणि डबल शिलाई करायची. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी बघा डबल शिलाई केल्यानंतर या साईडने असं जोडून घ्यायचं. फिटिंगची मापं टाकण्याच्या आधी आपल्याला हे साईडने असं जोडणं गरजेचं आहे. तर ते पाव इंच अंतरावरती शिलाई करायची. आतला जर भाग बंद करायचा असेल तर सरळ कपड्यावरती आपल्याला अशी शिलाई करून आपल्याला हे एक्स्ट्राचा कपडा कट करायचा असतो. आता दुसऱ्या साईडने सुद्धा मी याच पद्धतीने बाही जोडून आणि साईडची शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला फिटिंगचं माप टाकायचं आहे. कमर घेर 31 आहे. 31 पर्यंत बरोबर टेप ठेवायचा. राहिलेल्या भागाचे असे 4 भाग 4 घडी करून घ्यायची. किती आले तर 2 इंच उरले, तर कमरेच्या साईडला आपल्याला 2 इंचावरती मार्किंग करायची. मोंढा घेर आपला या ठिकाणी बघा 16.5 आहे, तर 8.25 वरती मोंढाची मार्किंग करायची.
दंडघेर 11 आहे, 11 11.5 आहे, तर मी या ठिकाणी 5.75 वरती केलेली आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला मार्किंग करायची. 8.25 वरती मुंडा घेतला, 5.75 वरती दंडघेर घेतला. याच्यावरती आता आपल्याला शिलाई करायची. म्हणजे ही आपली फायनल आपली ही शिलाई असते, म्हणजे आपल्या ह्या शिलाईवरती आपला ब्लाऊज कसा बसतो ते कळतं. म्हणून आपल्याला मार्किंग व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आणि राहिलेला जो भाग आहे त्याच्यावरती तुम्ही एक्स्ट्राच्या शिलाई करून घेऊ शकतात किंवा तुम्ही 2 दिल्या तरी चालतात. आता दुसऱ्या साईडने सुद्धा आपण शिलाई करून घेतो फिटिंगची. त्यानंतर आपल्याला बघा या ठिकाणी बरोबर आपण दुसरी सुद्धा पाव इंचावरती शिलाई करून घेतो. अशा पद्धतीने आपला हा ब्लाऊज पूर्ण तयार झालेला आहे. तर आता आपण बघूया कसा झाला, मोंढ्यामध्ये कसा झाला, फिनिशिंगमध्ये आहे की नाही, कमरेत कमी जास्त होतो की नाही, सगळं असं चेक करायचं. पण आपण चेक करत करत शिवत असल्यामुळे कुठेही खालीवर होत नाही. ही ब्लाऊज बघा किती छान झालेला आहे आणि या ब्लाऊजची शिलाई मी 350 रुपये घेते. बऱ्याच मैत्रिणी मला विचारतात, ताई तुमच्या ब्लाऊजची शिलाई कशी असते? तर ब्लाऊज कसं काम आहे त्यानुसार आपण ब्लाऊजची शिलाई ठरवतो. ब्लाऊजची बघा पूर्ण उंची 13.5 होती, ब्लाऊज तयार ब्लाऊज आपला 13.5 झालेला आहे. ही कटोरी किती छान आलेली आहे, बाही पण बघा. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणखीन तुम्हाला कुठले ब्लाऊज पाहिजे ते मला नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.